शेतकरी मित्रांनो, उन्हाळी गावठी साठवणुकीच्या कांद्याचं बियाणं टाकते वेळी घ्यायची काळजी, कांदा बियाण्याची निवड, एक एकरसाठी नेमकी किती बियाण्याची निवड करावी, हे उन्हाळ कांदा बियाणं टाकते वेळी खत व्यवस्थापन कोणतं करायचे, उन्हाळ कांदा बियाणं टाकते वेळी बीज प्रक्रिया नेमकी जैविक की रासायनिक करायची, आणि उन्हाळ कांदा बियाणं टाकल्यानंतर ही रोपवाटिका पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये कशा पद्धतीने तयार होईल आणि आपण उन्हाळ कांदा पिकाची लागवड कशा पद्धतीने करू, त्याचबरोबर ह्या कांद्याच्या बियाण्याचं बाजारभाव देखील कमी जास्त आणि वाढतच चाललेले आहेत, कशा पद्धतीने नियोजन करायचंय याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor, kanda lagwad उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट्स आल्या की आम्हाला आता उन्हाळ कांदा पिकाची लागवड करायची, पण त्याआधी बियाणं याची माहिती थोडीशी सांगा, किंवा उन्हाळ कांदा बियाणं हे टाकते वेळी कशा पद्धतीने नियोजन करायचंय. तर सुरुवातीला मी सांगतो तुम्हाला, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सध्याच्या टायमाला सोयाबीन जास्त प्रमाणे पीक आहे. त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांकडं तरकारी, माळवं, जी पालेभाज्या, वेलवर्गीय कोणतीही पिकं आहे ही निघाल्यानंतर आपल्याला हे उन्हाळ कांदा पिकाची लागवड करायची असते. मग आता लक्षात घ्या, आपण थोडासा बियाण्याचा विचार करू. काय झाले की मागील आठवड्यातच काही शेतकऱ्यांनी कांद्याचं बियाणं आणलं होतं, तर ते एक्स वाय झेड काय किंमत असेल त्याची, तर आता तेच बियाणं झालेलं आहे मिनिमम पाचशे रुपये वधार. म्हणजे म्हणजे आधी जे मिळत होतं तर ते मी म्हणतो अठराशे दोन हजार रुपये किलो मिळत होतं, तर ते आता मिळतोय पंचवीसशे रुपये. त्यामुळं लक्षात घ्या, बियाणं घ्या पण योग्य तो दरच देऊन घ्या. आणि लागवड किंवा तुम्हाला कांदा बियाणं टाकायचं असल्यास ही मी सांगतोय ती काळजी महत्वाची घ्या, नाहीतर आपले पैसे वायाला जाऊ शकतात. सुरुवातीला लक्षात घ्या, उन्हाळ कांदा जो आपण गावठी गावरान साठवणूक चाळीमध्ये करतो, तर हा करतेवेळी त्याच्या आधी जे बियाणं आपल्याला आणायचंय तर एक एकरसाठी मिनिमम लागतं तीन किलो, ही संबंध शेतकऱ्यांची शिफारस असेल. पण मी तुम्हाला सांगतो की एक दीड किलो वधार घेऊन या, थोडे पैसे जाऊ द्या आपल्या. त्याचं कारण पाऊस आहे, हवामान अंदाज आहे, पाऊस कधीही होऊ शकतो आणि आपलं रोप जर मेलं तर पुढे जाऊन आपली कांदा पिकाची लागवड होणार नाही. म्हणून मिनिमम उन्हाळ कांदा बियाणं हे तुम्हाला ज्यावेळेस टाकायचं आहे तर आपल्याला तीन किलो ऐवजी घेऊन यायचंय चार ते साडेचार किलो याप्रमाणे. मी म्हणतो पाचही किलो आणलं तरी काही हरकत नाही, आपली लागवड करून आपण हे रोप विकू देखील शकतो आणि आपला मिनिमम जो लागवडीचा खर्च आहे हा देखील त्या उरलेल्या रोपातून निघून येऊ शकतो. आता उन्हाळ कांदा जे काही बियाणं आहे तर हे टाकते वेळी काळजी कशा पद्धतीने घ्यायची, तर पहिल्यांदा सुरुवातीला आपल्याला जमीन याची आंतरमशागत करून घ्यायची आणि भरपूर शेतकरी पाट पाण्यावर किंवा जे पाच पाच फुटाचे वाफे करतात तर हे न करता, जे सारे पाडतात तर हे न करता आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्याने बेड तयार करायचे. बेड हे उंच असणं गरजेचं आहे. दोन बेडमध्ये खाच असणं गरजेचं आहे. मिनिमम अर्धा फूट ही खाच असणं गरजेचं आहे आणि अर्धा फूट आपला बेड उंच असणं गरजेचं आहे, जेणेकरून डोंगर उतारी ढाळी जमीन, पाण्याचा निचरा होणारी जमीन आपल्याला निवडायची. आता यामध्ये आधी लक्षात घ्या, तुम्ही कुजलेलं शेणखत हे जरी टाकत असाल नंबर एक काम होणार आहे आपलं. पण उन्हाळ कांदा बियाणं टाकते वेळी आपल्याला बीज प्रक्रिया आणि खत व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे. तर सुरुवातीला आपण जाणून घेऊया खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन करते वेळी S S P single super phosphate तेही दाणेदार मधले निवडायचे आणि यामध्ये आपल्याला घ्यायचे सल्फर. हे लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सल्फरमुळे मरही होणार नाही आणि सिंगल सुपर फॉस्फेटमुळे तुमच्या कांदा रोपाला ताकद देखील जास्त प्रमाणे मिळणार आहे. आता दुसरं महत्वाचं म्हणजे उन्हाळ कांदा बियाणं टाकते वेळी साठवणुकीचा जो चाळीमध्ये ठेवतो कांदा, गावरान कांदा, याचं बियाणं टाकते वेळी ह्या कांदा बियाण्याला करावी लागते बीज प्रक्रिया. बीज प्रक्रिया आपण दोन प्रकारामध्ये करू शकतो. पहिला प्रकार म्हणजे रासायनिक, बाहेरचं एव्हरगोल हे आपण घ्यायचे. तुम्हाला रासायनिक करायचे नाही तर तुम्ही जैविक करू शकता. जैविक करते वेळी जर्मिनेटर हे घेऊ शकता. दोन्हीपैकी एक घ्या, याची बीज प्रक्रिया करा. त्याच्यानंतर काय करा, हे रोप दहा ते पंधरा मिनिटं हे एक ताडपत्री आथरायची, यामध्ये सुकून द्यायचे, त्याच्यानंतर टाकायचं. त्याच्या आधी मी सांगितलेले खत व्यवस्थापन हे आधी करून घ्या. आता शेतकरी मित्रांनो हे खूप महत्वाचं होतं. आता हे झाल्यानंतर आपल्याला पुढील नियोजन कशा पद्धतीने करायचं तर लक्षात घ्या, ह्या टायमाला पाऊस होऊ शकतो, शंभर टक्के होऊ शकतो. कारण आपण जर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कांदा जो उन्हाळ कांद्याचं बियाणं टाकत असाल तर बरोबर हे आपल्याला पुढे जाऊन पंचेचाळीस ते पन्नास आणि साठ दिवसामध्ये लागवडीला येतं. म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये काही शेतकरी पुढे मागे देखील कांदा पीक बियाण्याचं टाकू शकतात. तर डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या उन्हाळ कांद्याच्या लागवडी किंवा जानेवारीपर्यंत देखील होतात. तर आता आपल्याला काय करायचंय की पाणी व्यवस्थापन करते वेळी कशा पद्धतीने करायचंय, तर आपल्याला नाही म्हणून स्प्रिंकलर किंवा रेन पाईप याचा अवश्य वापर करायचा आहे. भले तुम्ही पाटपाण्यावर करत असाल तरी चालेल. त्याचं कारण ह्या वातावरणामध्ये काय झालंय, पुढे जाऊन धुकं पडू शकतं, म्हणजे धुकं देखील झ झटकून जाईल, जेणेकरून काय होईल की तुमचे शेंडे पिवळे पडणार नाही, करपा भुरी डावणी हे देखील रोग तुमच्या कांदा रोपाला येणार नाही. आणि विशेष म्हणजे लक्षात घ्या, उन्हाळ कांदा बियाणं ज्यावेळेस तुम्ही टाकणार आहे तर ते उतरून आल्यानंतर बरोबर आपल्याला संपूर्ण उतार झाल्यानंतर परत एकदा एव्हरगोलचा दाट स्प्रे करायचा, प्रतिपंप दहा मिली घ्यायचे, दाट तुमच्या कांदा रोपाला याची फवारणी करा, म्हणजे एकही मर होणार नाही आणि शंभर टक्के तुमचं कांदा रोप हे जागणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ कांदा बियाणे टाकल्यानंतर जो शंभर टक्के उतार होतो त्याच्यानंतर देखील आपल्याला एखादं खत व्यवस्थापन करावं लागतं. खत व्यवस्थापन करतेवेळी मिनिमम तुमचं उन्हाळ कांदा बियाणं जे रोप आहे तर हे मिनिमम वीस ते पंचवीस दिवसांच्या दरम्यान असेल, म्हणजे तणनाशक फवारणी झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, वातावरण पाहून पंधरा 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 किंवा चौदा पस्तीस चौदा या खताची मात्रा द्यायची. दाट टाकायचं नाही, पातळ टाकायचे, दोन टप्प्यामध्ये टाकायचे, जेणेकरून काडी जोमदार होईल, मुळ्या चांगल्या चालतील, फुटवा निघेल आणि तुमची पत्तीही कांद्याची रफ झालेली, कांदा रोपाची रफ झालेली दिसून येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो काय झाले की ह्या उन्हाळ कांदा बियाणं शॉर्टेज आहे, त्याचबरोबर जास्तही भावात मिळतंय. मग मी तुम्हाला रेफर करेल की तुमच्या जवळील जे शेतकरी असेल किंवा तुमचं स्वतःचं असेल, जे घरगुती बियाणं आहे हे देखील निवडा, किंवा milind bhor यूट्यूब चॅनलवर आपण उन्हाळ कांदा बियाणे टॉप पाच ज्या व्हरायटी आहे बियाणं आहे तर याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे, ती देखील तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा चॅनलवर देखील तुम्ही व्हिजिट देऊ शकता. शंभर टक्के तुमचा फायदाच होणार आहे. आणि विशेष म्हणजे चढ्या दराने रो ह्या कांदा बियाण्याची जी विक्री होत आहे किंवा कुठं कुठं दिसत देखील असेल, किंवा तुम्ही जास्त पैसे देऊ नका आणि कांदा बियाणं आणलं असेल तर लगेच टाकायची घाई करू नका. मी सांगितले तशा पद्धतीने टाका. निचऱ्याची जमीन निवडा, स्प्रिंकलर रेन पाईपचा वापर करा, भले तुम्ही पाटपाण्यावर देखील कांदा बियाणं टाकला असेल तरीही. ही जर का तुम्ही महत्त्वाची काळजी तुमच्या उन्हाळ कांदा बियाण्यासाठी घेत असाल तरच तुमचा पुढे जाऊन फायदा होणार आहे. पाहू शकताय माझा देखील कांदा पीक आहे, मी स्वतः कांदा लागवड उत्पादक शेतकरी आहे. मला जो अनुभव येतो तोच मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. मी देखील आता उन्हाळ कांदा बियाणं आणलेलं आहे, याची देखील आता मी आमच्या शेतामध्ये टाकणार आहे आणि येणाऱ्या काळात तुम्हाला ह्या व्हिडिओ देखील टप्प्याटप्प्यानुसार बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे तुम्ही सध्या कांदा पीक जे आता विशेष म्हणजे काही शेतकऱ्यांनी जे पावसाळी कांदा पिकाची लागवड केली असेल त्यांना देखील काही माहिती पाहिजे असेल आपल्या चॅनलवर जाऊन नक्कीच व्हिजिट देऊ शकता, शंभर टक्के तुमचा फायदा होईल. ही माहिती आवडली, अजूनही milind bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि उन्हाळ कांदा बियाणं तुम्ही निवडलं असेल तर कोणती व्हरायटी निवडलेली आहे, कसं किलो तुम्हाला मिळालेलं आहे ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि जाता जाता एक सांगतो की सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकऱ्यांनी पावसाळी कांदा लागवड केली असेल किंवा हे जे कोणी आपली ही व्हिडिओ आता सध्या पाहत असेल तर ज्या ज्या तुमच्या जवळील शेतकऱ्यांनी, मित्रांनी, नातेवाईकांनी किंवा तुमच्या जवळील व्हॉट्सअप ग्रुप असतील यामध्ये तुम्हाला पावसाळी कांद्याचं काही नियोजन काही शेतकरी मागत असतील तर आपली ही व्हिडिओ त्यांना सेंड करा. आपला चॅनल देखील आहे, यामधील देखील जाऊन व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून त्याही शेतकऱ्यांचा शंभर टक्के फायदा होईल आणि तुम्हाला देखील आपल्या ह्या व्हिडिओमुळे निश्चित स्वरूपात फायदा मिळेल. उन्हाळ कांदा बियाणं ते kanda_lagwad ते कांदा काढणी आणि येणाऱ्या फवारण्या, अडचणी, कीड, रोग समस्या यांची संपूर्ण माहिती आपण milind bhor YouTube चॅनलवर टप्प्या टप्प्यानुसार बनवलेले आहे आणि शंभर टक्के शेतकऱ्यांचा कमी खर्चात कशा पद्धतीने फायदा होईल ही देखील माहिती आपण त्यामध्ये सांगितलेली आहे. ही माहिती आवडली नक्कीच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्स दिलेला आहे, यामध्ये नक्की कळवायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.